नमस्कार. बुद्ध म्हणजे शांतीचा एक मार्ग. तुम्ही कुठल्याही मनात तुमच्या कुठलीही काहीही वादळ उठलेलं असेल तर त्या सर्व गोष्टीतून जर तुम्हाला शांतता मिळवायची असेल, तुमच्या जीवनामध्ये स्थैर्य आणायचं असेल तर त्यासाठी फक्त बुद्धांच्या मार्गावरती चालावं लागतं आणि हे संपूर्ण जगाला माहीतच आहे. आणि त्यामुळे जे आहे मित्रांनो, धनंजय मुंडे हे जे राजकारणातील, महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठं नाव आहे, ते गेल्या दहा दिवसापासून जे आहे गौतम बुद्धांच्या समोर नतमस्तक झाले, गौतम बुद्धांना ते शरण गेलेत. आणि त्यामुळे आता नेमकं घडलंय काय, सर्वांच्याच राजकीय भुवया देखील उंचावल्यात आणि गौतम बुद्धांना शरण गेल्यानंतर, गौतम बुद्धांच्या समोर ते नतमस्तक झाल्यानंतर जे आहे मित्रांनो, त्यांच्यामध्ये काही परिवर्तन झाले का, त्यांनी काही विचार मांडलेत का, आपण पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, गौतम बुद्ध म्हणजे काय आपल्या सर्वांनाच माहीत आहे. जगामधील कुठल्याही व्यक्तीला जर मनामध्ये शांती हवी असेल, त्याच्या जीवनामध्ये स्थैर्य हवं असेल तर त्याला गौतम बुद्धांच्या मार्गावरती चालावं लागतं, गौतम बुद्धांना त्याला नतमस्तक जावं लागतं. आणि ह्या सर्व गोष्टी धनंजय मुंडे यांना कळाल्या आणि त्यानंतर सतत त्या राजकीय व वैयक्तिक वादविवादांमुळे चर्चेत असलेले आणि अजित पवार गटाचे आमदार आणि त्यासोबत माजी मंत्री असणारे धनंजय मुंडे यांनी ज्या स्वतःच्या मनशांतीच्या शोधासाठी इगतपुरी म्हणजेच नाशिक या ठिकाणी असणाऱ्या विपश्यना केंद्रामध्ये ते दाखल झाले आणि मागील आठ ते दहा दिवसापासून त्या ठिकाणी ते ध्यान ध्यान साधना करत असून त्यासाठी ते जे आहेत जवळपास दहा दिवसापासून त्यांनी मौन साध मौन साधनेमध्ये ते गुंतलेले आहेत अशी माहिती समोर निघून येत आहे. धनंजय मुंडे यांना अलीकडेच अन्न व नागरी पुरवठा खात्याच्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. बीड जिल्ह्या बीड जिल्ह्यामधील जे आहे मस्साजोग या ठिकाणचे जे सरपंच होते संतोष देशमुख यांच्याबद्दल जी काय घटना घडली होती त्याबद्दलचे अप्रत्यक्षरित्या त्यांच्यावर देखील मोठ्या प्रमाणात आरोप करण्यात आले होते व त्यांच्या जवळचा सहकारी असणारा वाल्मिक कराड याला जे आरोपी करण्यात आले व याच पार्श्वभूमीवरती जवळपास चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी मुंडेंनी ट्विट करत स्वतःच्या प्रकृतीचं कारण दाखविलं आणि त्यानंतर त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. आणि हे काय प्रकरण थोडं तितकं नव्हतं, तर त्यावरती त्यांना अजून एक धक्का म्हणजे करुणा मुंडे यांच्या यांनी केलेले खळबळजनक आरोप. घरगुती हिंसाचार प्रकरणात वांद्रे न्यायालयाने त्यांना दोषी ठरविले आणि त्यांना दरमहा दोन लाख रुपयाची पोटगी देण्याचे आदेश दिले. आणि या वैयक्तिक व सार्वजनिक संकटांनी घेरलेले धनंजय मुंडे यांना ज्या मंत्रिपदाच्या पुनर्प्रवेशाची जी शक्यता होती मित्रांनो ती कमी झाली आणि त्यानंतर राजकीय वर्तुळामध्ये त्यांच्याबाबत वेगवेगळ्या चर्चा होऊ लागल्या. आणि ह्या सर्व घटनाक्रमांमध्ये जे आहेत त्यांनी स्वतः आत्मपरीक्षणासाठी व मानसिक स्थैर्यासाठी मिळवण्यासाठी इगतपुरी या ठिकाणी असणाऱ्या सुप्रसिद्ध अशा विपश्यना ध्यान केंद्रामध्ये जाण्याचा मार्ग निवडला. या केंद्रामध्ये जो आहे मित्रांनो, माणसाला मनाची शांती त्या व त्यासोबत त्याच्या मनामध्ये जे काही स्थैर्य त्याला स्थापन करायचं असेल यासाठी त्या ठिकाणी लोक जातात आणि जगभरातून त्या ठिकाणी लोक येतात आणि गौतम बुद्धांच्या मार्गावरती चालण्याचा प्रयत्न करतात व गौतम बुद्धांच्या समोर ते नतमस्तक होतात. अशातच महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री असणारे धनंजय मुंडे यांनी देखील तो निर्णय घेतला. त्यांनी देखील गौतम बुद्धांच्या मार्गावरती चालायचं ठरविलं आणि ते देखील विपश्यना केंद्रामध्ये गेले. इगतपुरी या ठिकाणी ते गेले व त्या ठिकाणी त्यांनी विपश्यना केली. परंतु आता प्रश्न हा पडला असेल की विपश्यना म्हणजे काय, तर मित्रांनो, धम्मगिरी विपश्यना केंद्र हे महाराष्ट्रातील इगतपुरी येथे वसलेले एक सुप्रसिद्ध सुंदर असं ध्यान साधना केंद्र आहे.
हे केंद्र जे आहे मित्रांनो गौतम बुद्धांनी शिकवलेले विपश्यना ध्यान साधनेला समर्पित असून संपूर्ण जगभरातून खूप मोठ्या प्रमाणात शांतता व त्यासोबत आत्मशुद्धीसाठी या ठिकाणी लोक येतात. विपश्यना हे गौतम बुद्धांनी शिकवलेली एक प्राचीन ध्यानतंत्र आहे जे मन, शरीर, आत्मा यांना शुद्ध व संतुलित राहण्यासाठी मदत करते. आणि त्यासाठी जे आहे मित्रांनो ध्यान पद्धती व सांसारिक तणाव, दुःख, चिंता अशा अनेक गोष्टी ज्या आहेत मानसिक शारीरिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी धम्मगिरी केंद्रामध्ये दहा दिवसासाठी त्या ठिकाणी कोर्स घेतला जातो. आणि याच कोर्ससाठी जे आहे मित्रांनो त्या ठिकाणी धनंजय मुंडे हे देखील गेलेले होते आणि ते देखील गौतम बुद्धांच्या मार्गावरती याचा प्रयत्न करण्यासाठी त्या ठिकाणी गेले होते. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना एक गोष्ट समजली, जर जगाचं जगाला जर समजा कल्याणाच्या मार्गाकडे घेऊन जायचं असेल आणि स्वतःला जर मनाला शांती हवी असेल, स्थैर्य हवे असेल तर त्यासाठी फक्त एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे बुद्ध. आणि गौतम बुद्धांच्या मार्गावरती चालावं लागेल तेव्हा कुठे आपल्या मनाला शांतता मिळवलं, जगाचं कल्याण होईल, ही गोष्ट धनंजय मुंडे यांना समजलेली आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.